आमचंही शेवटी आई रडल्याशिवाय दूध पाजत नाहीये, त्यामुळे पक्षाला आमच्या ज्या अडचणी किंवा नाराजी आहे, राग आहे, तो आम्ही पक्षाला बोलून दाखवू. मी बऱ्याचशा वरिष्ठ नेत्यांना बोललेलोही आहे, माझी भूमिका काय आहे, मी काय निर्णय घेतला, आणि त्यांना जाणीव आहे सर्व गोष्टीची. त्यामुळं तो योग्य वेळी विचार करू. मी हिवाळी अधिवेशनामध्ये ते हे होते, मी त्यांना भेटायला जाणार, माझे सर्व मंत्र्याशी संबंध आहेत. राजकारण हे निवडणुकीपुरतं असतं. म्हणजे उद्या एखाद्याला जर जनतेच्या कामासाठी मला एखाद्या आमदाराकडे जायला भेटायचं असेल तर मी निसंकोचपणाने जाईल, काम होईल न होईल तो पुढचा भाग आहे. पण मला एखाद्या गरिबाच्या कामासाठी कुणाकडे जायची वेळ असेल तर मी 100% जाणार, तिथं जाणार, बसणार, त्या कामाची विनंती करणार. हिंगोली शहराच्या, हिंगोली ग्रामीणच्या, हिंगोली जिल्ह्याच्या एखाद्या प्रकल्पाच्या संदर्भात एखाद्या नेत्याकडे माझं पटो की न पटो तो माझा वैयक्तिक आहे, पण शहर जिल्ह्याच्या व्यापक विकासासाठी मी कुणाकडे जाईल, तो काम करायचा न करायचा पुढचा विषय आहे. त्यामुळं मी व्यापक स्वरूपाने लोकांपर्यंत जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पक्षाची भूमिका एखाद्या महिन्यामध्ये माझी आपल्या मार्फत कळेल. जर कार्यकर्त्यांच्या भूमिकेतून काही विषय असतील तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांना लढण्याची क्षमता आहे, ज्यांना असं वाटतं की आपण नेतृत्व करावं, त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे रामदास पाटील खंबीरपणाने उभं राहील. स्थानिक स्वराज्य संस्थेला वेळ आहे अजून. सध्याला मी ज्या पक्षातून राजीनामा दिला आणि मी कुण्या पक्षात अजून गेलेलो नाहीये, त्यामुळे एखाद्या पक्षामध्ये मी नक्की काम करणार आहे, हे तितकं सत्य आहे. पण ते सर्व गोष्टीचा सारासार विचार करून प्रथमतः तर भारतीय जनता पार्टी हा माझा मूळ पक्ष होता. पक्षाकडे माझी भूमिका विचारली गेलेली आहे, मी पक्षाला माझी भूमिका सांगितलेली आहे, मी काय निर्णय घेतोय हे सांगितलं, पक्षाला जी जाणीव आहे. त्यामुळे पहिले आम्ही विचार करू, त्यानंतर मग, कारण निवडणुका इतक्या लवकर अजून नाही, त्याचा वेळ लागतो निवडणुकीला अजून.
निवडणूक निकाल.